नवपंख फाउंडेशन संचालित केशरी ब्लड सेंटर याचे उद्घाटन एकोणतीस जून रोजी उल्हासनगर दोन येथे करण्यात आले. उल्हासनगर व आजूबाजूच्या शहरातील रुग्णांना अत्यावश्यक वेळी रक्त उपलब्ध व्हावे हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून रक्तपेढीची सुरुवात करण्यात आली. रक्ताची गरज लागली तर कल्याण, डोंबिवली, ठाणे यांसारख्या शहरामध्ये फिरावे लागत होते, पण उल्हासनगर दोन मधील हिरा मॅरेज हॉल सेंट्रल रोडवर केसरी ब्लड बँक सेंटरमुळे उल्हासनगर रहिवाशांना तसेच इतर परिसरातील लोकांना सुद्धा याचा फायदा होणार आहे, अशी माहिती देण्यात आली. यासाठी ब्लड सेंटरमध्ये सर्व सुविधांसह ए सी रूम देखील करण्यात आले आहे, त्यामुळे कोणतीही असुविधा होणार नाही. याचे उद्घाटन उल्हासनगर विधानसभेचे आमदार कुमार एलानी, कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी सुमारे नव्वद रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र व अल्पोहार देण्यात आले होते. विविध पक्षातील राजनेता, सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांनी भेट देऊन आपली उपस्थिती नोंदवली होती.
आज इथे केसरी ब्लड बँक जी ओपन झाली त्या टीमला मी खूप शुभेच्छा देईन, कारण ही गरज होती आणि इथून जे ब्लड आपल्याला जे गोरगरिबांना पाहिजे असायचे तर त्यांना बाहेर जायला लागायचं, मुंबई, डोंबिवली आणि कुठे जर भेटलं नाही तर त्यांचे खूप प्रॉब्लेम यायचं त्यांना, कारण तशा केसेस आमच्याजवळ येतात. तर ही खूप चांगली यांनी जे उपक्रम इथे राबवलेला आहे तर त्या टीमला मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि अशी मागणी माझीही होते आयुक्तांकडे, ती एक इकडे उल्हासनगरला पूर्ण झालेली आहे. आता माझ्या एरियात मी नक्की त्याचा पाठपुरावा घेऊन अजून एक ब्लड बँकचं मागणी करेन.
या शहरामध्ये जे रक्तदान शिबिर आयोजित केले जायचे त्यासाठी आपण कल्याण किंवा डोंबिवली या ठिकाणच्या रक्तपेढींना आपल्या शहरामध्ये बोलवून त्यांना रक्तदान शिबिर आपण आयोजित करत होतो, पण आता ही संपूर्ण शहराची ब्लड बँक झालेली आहे. मी या शहरातल्या प्रत्येक सामाजिक संस्थांना, मंडळांना तसेच प्रत्येक सा सामाजिक कार्यकर्त्यांना हे आवाहन करू इच्छितो की केशरी ब्लड सेंटर ही आपल्या शहराची, आपल्या हक्काची रक्तदा रक्तपेढी आहे. तर आपण देखील आपल्या मार्फत जे काय रक्तदान शिबिर आयोजित केले जातात ते आपण केशरी ब्लड सेंटर येथे संपर्क करून आपल्या शहरासाठी रक्तदान शिबिर आयोजित करा. रक्त या केशरी ब्लड सेंटरमार्फत लोकांना तेवढंच मोठ्या प्रमाणे योगदान करता येईल.
ब्युरो रिपोर्ट, उल्हासनगर, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.